काय रे, खंय नेतो? हा, सिनेमात काम करूक नेतो? किती लाख देतले?
किती होय तुका सांग?
25 कोटी होय.
25 कोटी. ऍक्टिंग करूक जमात तुका?
श्या, तुका हांव नाचय मी.
देवाची कृपा आम्हावर, कोल्यांना पोसतोय समिंदर, जगतोय आम्ही त्याच्यावर, कोल्यांना पोसतोय समिंदर. नमस्कार मंडळी, Assal malvani creation या यूट्यूब चॅनलमध्ये मी मिलिंद तुमचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण आलो आहोत मालवण धक्का या ठिकाणी माशांचा लिलाव एक्सप्लोअर करायला. चला तर मग.
मंडळी, आपण आता आलो आहोत सिंधुदुर्गातील सर्वात मोठा माशांचा लिलाव पाहण्यासाठी मालवण जेटी या ठिकाणी. रात्रो 3 वाजता मच्छीमार बोटी घेऊन खोल समुद्रात मासेमारी करायला जातात व मिळालेले मासे घेऊन सकाळी 6 वाजता मालवण जेटी येथे लिलावासाठी येतात.
येतो.
बरं, हा हंगाम जो आहे कधीपासून चालू झाला?
जुलै महिन्यापासून.
जुलै महिन्यापासून. भीती नाही वाटत खोल समुद्रात जाताना?
नाही नाही, म्हणजे ते व्यवसाय असल्यामुळे आम्हाला भीती वाटत नाही. मासेमारी व्यवसाय आमचा असल्यामुळे आम्हाला भीती वाटत नाही.
अच्छा, पोटच त्याच्यावर आहे.
हा, पोटच त्याच्या, घाबरलो तर उपाशी मारणार.
किती वर्ष झाली हा व्यवसाय करताय?
मी 10 वर्षाचा असल्यापासून करतोय व्यवसाय, 10.
अच्छा.
मंडळी, वेंगुर्ले, देवगड, आचरा, सर्जेकोट, देवबाग, तारकर्ली या ठिकाणाहून मोठ्या प्रमाणात मासे लिलावासाठी मालवण जेटी येथे आणले जातात. मग सुरू होतो माशांचा लिलाव.
10, 15, 20, 25, 30, 35, 40, 45, 50, 450, 455, 460, 465, 470, 75, 480, 485, 490, 95, 500 रुपये, 500 रुपये.
हे मासे विकत घेण्यासाठी घाऊक व्यापारी, किरकोळ व्यापारी, मत्स्यप्रेमी, हॉटेल व्यावसायिक हे मोठ्या संख्येने येत असतात. मंडळी, लिलावात बोली पुकारणारा एक एजंट असतो. तो बोलीची प्रक्रिया पुढे नेत असतो. ज्याची बोली सर्वात जास्त असते मासे त्याला मिळतात.
दादा, नाव काय आपलं?
ॲलेक्स.
बरं, किती वर्ष झाले या व्यवसायात आहात तुम्ही?
मला जवळपास आता 10 वर्ष झाली.
आणि ही लिलाव प्रक्रिया जी आहे ती कशी चालते?
ते ऑक्शन लिलाव म्हणजे कोणी पण येऊन घेऊ शकतो, असं काही नाही आहे, कोणाला काय बंधन नाही आहे, कोणी पण येऊन घेऊ शकतो, फक्त काय पैसे देऊन घ्यायला पाहिजेत.
अच्छा. आणि माशांचे रेट जे आहेत ते कसे ठरतात?
ते सीझननुसार असतात. जास्त प्रमाणात मच्छी भेटली तर कमी रेट असतो आणि कमी प्रमाणात जेव्हा मच्छी असते तेव्हा जास्त रेट असतो.
अच्छा. लिलाव प्रक्रिया जी आहे त्याच्यामध्ये सगळं जे आहे ते मौखिक आहे, म्हणजे बोली जी आहे ती पुकारली जाते आणि ज्याचा लिलाव जास्त असेल त्याला ते मासे जे आहेत ते दिले जातात. तर ही प्रक्रिया कशी चालते साधारण?
या ठिकाणी एक ठराविक मच्छी आहे त्याचे लिलाव केला जातं. बाकीचे जे मासे आहेत ते किलोवरती सुद्धा असतं त्याचा भाव. तो प्रत्येक एजंट जो असतो तो ठरवून म्हणजे ॲडजस्ट करून पण देतो. कधी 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 कमी जास्त पण असतो. सुरुवातीला आला तर जास्त रेट असतो, त्याच्यानंतर हळूहळू जसा वेळ जातो तसा थोडा थोडा रेट कमी कमी होत जातो.
बरं, साधारणतः याच्यामध्ये तुम्हाला पगार दिला जातो की कमिशन असतं?
मी स्वतः मालकच आहे.
अच्छा.
बाकीचे त्याच्यामुळे आम्हाला कमिशन असतं त्याच्यामध्ये आणि कामाला सुद्धा ठेवलेले असतात पोरं, म्हणजे स्वतः मालकाने आपल्याकडे कामाला सुद्धा पोरं ठेवलेले असतात, त्यांना पगार दिला जातो.
अच्छा. बरं, ॲज अ मालक म्हणून किंवा या ठिकाणी लिलाव पुकारता, या व्यवसायात काही समस्या आहेत?
समस्या म्हणजे तुफान वगैरे आलं तर थोडंसं हे वगैरे होतं किंवा मच्छी खराब वगैरे कधीतरी होते, त्याच्यामध्ये आपण लॉसमध्ये जाऊ शकतो. कधीतरी मच्छी भेटत नाही, पेट्रोल वगैरे असतं किंवा डिझेल असतं, ते फुकट खर्च केलं जातं, असं होतं मच्छी नाही भेटली तर.
अच्छा, म्हणजे हा व्यवसाय पूर्णतः निसर्गावर अवलंबून आहे.
निसर्गावर अवलंबून.
धन्यवाद दादा.
Thank you.
या लिलावात बांगडा, सौंदाळा, पॉपलेट, सुरमई, मोरी, तसरे, खेकडे, गुंजले, तांबोशी, कोलंबी व पेडवे यासारखे मासे मोठ्या प्रमाणात ठेवले जातात. या लिलाव प्रक्रियेत काही किरकोळ व्यापारी देखील असतात, जे लिलावात घेतलेले मासे तिथेच विकायला बसत असतात.
नमस्कार ताई, तुमचं नाव सांगा. किती वर्ष झाली या व्यवसायात आहात? बरं, तुमच्या स्वतःच्या बोटी आहेत की कसं काय तुम्ही स्वतः? अच्छा, म्हणजे हे मासे जे आहेत ते तुमच्या बोटीतून तुम्ही मारून आणलेले आहेत इथे लिलावासाठी? विकत घेतलाय, ऑक्शनला घेतलाय. ऑक्शनला इथेच घेता आणि इथेच विकायला बसता. बरं.
मित्रांनो, हा आहे बांगडा मासा, जो कोकणात मोठ्या प्रमाणात खाल्ला जातो. हा मासा खाल्ल्यामुळे डोळ्यांच्या, हृदयाच्या व केसांच्या संबंधित समस्या दूर होतात. आज बांगड्याची आवक कमी असल्यामुळे प्रति टोपली 1700 रुपये एवढा बांगड्याला भाव होता.
बांगड्या माशानंतर ज्याची सर्वाधिक मागणी असते तो आहे सौंदाळा मासा, जो ठराविक ठिकाणी सापडतो व त्याची चवही खूप छान असते. सौंदाळा माशाला आज प्रति टोपली 1800 रुपये एवढा भाव होता. हे आहेत खाडीतील खेकडे, ज्यांना 400 रुपये एवढा भाव होता. ही आहे खाऱ्या पाण्यातील कोलंबी, जिला प्रति टोपली 350 ते 400 रुपये एवढा भाव होता. या आहेत मुळे शिंपल्या, ज्यांना प्रति किलो 80 रुपये एवढा भाव होता. या व्यतिरिक्त स्टिंगरे, गुंजले, पॉपलेट, खेकडा यासारखे मासे लिलावाच्या ठिकाणी विक्रीसाठी ठेवण्यात आले होते. तुमच्या समोर जो मासा दिसतोय तो आहे टुना फिश, ज्याच्या सेवनामुळे रक्तप्रवाह सुरळीत चालतो. या माशाला सुनियारा फिश असं म्हटलं जातं, जो चवीला मोरी मटणासारखा असतो. हा आहे लेपा फिश, ज्याला तळकोकणात मोठ्या प्रमाणात मागणी असते. या माशाला तांबोशी म्हटलं जातं. हा आहे मोरी मासा, ज्याला बेबी शार्क असंही म्हटलं जातं. आजच्या लिलावात याला प्रति किलो 350 एवढा रेट होता. मोरी मासा कापणे खूप अवघड असतं. स्टेप बाय स्टेप तो कापावा लागतो. हे काम एखादी कुशल व्यक्तीच करू शकते. हा मासा कापण्यासाठी प्रति किलो 30 रुपये एवढा चार्ज केला जातो. तुम्ही बघू शकता या ताई किती सफाईदारपणे मोरीचा मासा साफ करतायत त्या. या लिलावामुळे स्थानिक लोकांना रोजगार उपलब्ध झालेला आहे. दिवसाला फिश कटिंगमधून ही लोक 400 ते 500 रुपये एवढा रोजगार मिळवतात.
मासे ताजे राहावेत यासाठी लिलावाच्या बाजूला बर्फ विकला जातो.
त्यांचा हात घाललेले काय रे? खंय नेतो? हा, सिनेमात काम करूक नेतो? किती लाख देतले?
किती होय तुका सांग?
25 कोटी होय येते काम करू.
25 कोटी. ऍक्टिंग करूक जमात तुका?
शा तुका हांव नाचयन मी. ए आबा! जाता. यो असं काय तो फोटो काढता रे बाबा, काय तो तू काही नाही तर माका फोटो काढू.
मी कणकवलेसून इलय.
हा
तू
तर मारा नाही.
फेमस होतलस तू, फेमस होतलस तू.
माका मी सगळ्यात सारख्या गाळी बिळी घालू को तुझ्या पोजे मध्ये. ए आबा! काढ काढ किती ते पोटून दे.
आबा काय तुझं ऐकत नाही ते का? काय सांगशी?
ए मिल्लो, ए याची गाडी लावल्या बघ चूक मारीच्या 100 रुपये घेत काय बाबा तो? ए आबा!
तरुणांपासून वृद्धांपर्यंत सगळेच जण या लिलाव प्रक्रियेत सहभाग घेतात.
ए आबा!
उन्हाचा पारा जसा वाढत होता तसा तिथे असलेल्या आजीचा पारा देखील वाढत होता.
ते नाही पोजे लागावतले बघ कसले. गाडी वाहिनी जाऊन थांबवलं गेलो काय एक धरू मासे कपात नको काय रे, मासे कपात नको आहे एक जाऊ रे. ए आबा! रे बाबा काय करतो?
तू मासे विकायचं काम करतास काय?
हो
किती वर्ष झाली?
50 वर्ष.
अच्छा, आणि तुमचं घर काय असा?
घर कचेरीकडे पोलीस स्टेशन वर मायात घर कुडपला.
अच्छा.
ए आबा!
शेवटी आजीचा वाढलेला पारा बघून मी तिथून पळ काढली.
सांगायचो सोडलो.
705, 10 रुपये, 715, 20 रुपये, 725, 30 रुपये, 50, 750, 55, 800 रुपये, 810, 815, 850, 855, 75, 900 रुपये, 900, 905, 10 रुपये, 915, 20 रुपये, 950, 55, 960, 65, 70, 970, 75, 1000 रुपये, 1000, 1000 रुपये, बांगडे 1005, 10 रुपये, 15, 1015, 20 रुपये, 1025, 30 रुपये, 1030, 1030 रुपये, 1030 इकडे आले, 1030, 1030 रुपये, 1030 रुपये, बांगडे 1030, 1030, आहे काय आवाज?
मित्रांनो, ही लिलाव प्रक्रिया प्रत्यक्षपणे पाहणं हा एक सुखद अनुभव असतो.
1030, 1030 रुपये.
नमस्कार. या ठिकाणी मासे विकत घ्यायला एक काका आल्यात. बरं काका, कुठून आला आपण?
आचरा, आचरा.
आचऱ्यावरून खास लिलावासाठी आलाय तर?
हो, लिलावासाठी.
बरं, नेहमी येता इकडे तुम्ही?
हो, एक 8-10 दिवसांनी असं येतो.
बरं, इकडे येण्याचं कारण काय?
इकडे मासे फ्रेश मिळतात, एकदम ताजे मासे आणि स्वस्त, योग्य दरात.
अच्छा.
होलसेल मार्केटला.
किती वर्षापासून इकडे येत आहे तुम्ही?
खूप वर्ष.
अच्छा अच्छा अच्छा.
हा लिलाव सकाळी 6 ते 10 वाजेपर्यंत असतो. तर मित्रांनो, तुम्हालाही ताजे व स्वस्त मासे हवे असतील तर मालवण जेटी लिलावाला अवश्य भेट द्या व व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व आमचं Assal malvani creation Kankavli हे चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया अशा एका युनिक ब्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.